Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
डोक्यावर गंभीर जखम, अंगावर मारहाणीचे व्रण. युवक परभणी तालुक्यातील रायपूर येथील रहिवासी. पोलिसांना तपासाची दिशा मिळेना, पोलीसही चक्रावले. पोलिसांसमोर तपासाचे आव्हान. छत्रपती संभाजीनगर येथून आलेल्या चोवीस वर्षीय युवकाचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला आहे. युवकाच्या मृत्यूमागे घातपाताचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पोलिसांनी या दृष्टीने तपास सुरू केला आहे. मयत तरुण हा परभणी तालुक्यातील रायपूर येथील रहिवाशी असलेले समजले आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की सतीश सुभाषराव म्हस्के, वय वर्ष चोवीस, राहणार रायपूर असे मयताचे नाव आहे. सतीश हा छत्रपती संभाजीनगर येथे वाळूज या सत्तर ठिकाणी गॅस गोदामावर कामाला होता. सदर तरुण हा शुक्रवारी चौदा फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथून रेल्वेनं सायंकाळी सहाच्या सुमारास परभणीला आला. लॉजमध्ये युवक थांबला. मध्यरात्रीच्या सुमारास सदर युवकाची प्रकृती खालावली. त्याला लॉजमधील कर्मचाऱ्यांनी शासकीय रुग्णालयात आणले. पहाटेच्या सुमारास युवकाचा मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. युवकाच्या डोक्यावर गंभीर जखम आहेत, तसेच अंगावर देखील मारहाणीच्या जखमा आहेत. मयत सतीश म्हस्के याच्या डोक्यावर असलेली जखम गंभीर स्वरूपाची आहे. युवकाला जखम झाली कशी याचा शोध लावण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे. तसेच घटनेचे घटनास्थळही शोधावे लागणार आहे. पोलीस माहिती घेत असताना त्यांना सतीश म्हस्के हा छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल होता अशी माहिती देखील मिळाली आहे. त्यामुळे हा प्रकार घातापाताचा असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. रुग्णालयात आमदार डॉक्टर राहुल पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक संजय ननवरे यांनी भेट दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.